साईबाबा क्रिकेट संघ व मित्रपरिवार आयोजित भव्य नाईट टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा MPL चषक. पंचक्रोशीतील सर्व क्रिकेट प्रेमींना कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे. तसे सन 2013 व 2014 या वर्षी भव्य दिव्य नाईट स्पर्धेचे आयोजन केले होते. तसेच 30 जानेवारी 2025 पासून मोहाडी उपनगर येथे टेनिस बॉल नाईट क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करीत आहोत. तरी सर्व क्रिकेट प्रेमींनी सहभाग घ्यावा ही नम्र विनंती. प्रथम पारितोषिक 51,000 यांच्याकडून कैलासवासी वालचंद भटा शिंदे व कैलासवासी संजय महारू पवार यांच्या स्मरणार्थ श्री कुणाल संजय पवार, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस Dhule शहर, चिरंजीव आकाश विनायक शिंदे, सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते यांच्याकडून 51,000 रुपयांचं प्रथम पारितोषिक देण्यात येणार आहे. कैलासवासी ईश्वर बाबा पवार यांच्या स्मरणार्थ श्री प्रवीण ईश्वर पवार, लोकनियुक्त सरपंच रानमळा, श्री राजेश ईश्वर पवार, नगरसेवक मोहाडी यांच्याकडून 31,000 रुपयांचं द्वितीय पारितोषिक देण्यात येणार आहे. श्री सद्गुरू अर्थ मुवर्स, श्री स्वप्नील हनुमंत राऊत, युवा उद्योजक यांच्याकडून 21,000 रुपयांचं तृतीय पारितोषिक देण्यात येणार आहे. तसेच कैलासवासी अनिल भाईदास बोरसे यांच्या स्मरणार्थ श्री पैलवान सनीबाबा बोरसे, श्री प्रयाग टिनू बोरसे, रामराज्य रेती सप्लायर्स यांच्याकडून चतुर्थ पारितोषिक 11,000 रुपयांचं देण्यात येणार आहे. आणि त्याचप्रमाणे पुंडलिक निंबाजी गावडे यांच्या स्मरणार्थ नितीन पुंडलिक गावडे यांच्याकडून उत्तेजनार्थ संघास रुपये 11,000 रुपयांचं बक्षीस उत्तेजनार्थ देण्यात येणार आहे. स्पर्धेचे नियम याप्रमाणे: प्रत्येक सामना 8 षटकाचा राहील, 2 षटक सर्कल. एक खेळाडू एकाच संघाकडून खेळेल. एक गोलंदाज 2 षटके देण्यात येतील. LBW सोडून सर्व नियम लागू राहतील. स्पर्धेच्या अटी याप्रमाणे आहेत. पंचांचा निर्णय अंतिम राहील. फेकी थ्रो बॉलर चालणार नाही. वादविवाद केल्यास संघ बाद केला जाईल. सामन्याच्या दिलेल्या टाइमा अगोदर 30 मिनिट पहिले हजर राहणे आवश्यक आहे. मॅचच्या 20 मिनिट अगोदर टॉस पाडला जाईल. संघ उशिरा आल्यास 5 मिनिटाप्रमाणे एक ओव्हर कट करण्यात येईल. प्रत्येक संघाच्या 15 खेळाडूचे आधार कार्ड झेरॉक्स जमा करणे आवश्यक आहे. ज्या संघांची प्रवेश फी जमा असेल त्याच संघांचा लॉर्ड्स हा पाडला जाईल. ग्राउंड वैशिष्ट्ये याप्रमाणे आहेत. सुसज्ज असे ग्राउंड. पूर्ण ग्राउंडवर 4 स्ट्रीट लाईटची सुविधा. ग्राउंडच्या आत कुठल्याही प्रकारचा लाईट खांब नसेल. बॉलर व बॅट्समनच्या दोन्ही आजूबाजूच्या साईड स्क्रीन सुविधा. ऑनलाईन स्कोर सुविधा. दोन्ही संघात स्वातंत्र्य पॅव्हिलियन. प्रेक्षकांसाठी स्वतंत्र बसण्याची व्यवस्था. ग्राउंडमध्ये VIP बॉक्सची सुविधा. बॉलर रनअपजवळ आकर्षक अशी जाहिरात. हिंदी, मराठी व इंग्रजीमध्ये समालोचन. प्रत्येक मॅचसाठी प्रमुख पाहुण्यांकडून आकर्षक बक्षिसं. ग्राउंडच्या बाजूस नाश्त्यासाठी हॉटेलची सुविधा. उद्घाटन व फायनल मॅचसाठी डीजे व फटाक्यांची आतिषबाजी. दोन्ही साईडने बॉलिंग व बॅटिंग करण्यात येईल.
प्रवेश फी आहे फक्त 3300 रुपये. स्पर्धेची सुरुवात 30 जानेवारी 2025 रोजी चालू होईल. विशेष सहकार्य छत्रपती ग्रुप व समस्त मोहाडीकर जनता. या स्पर्धेचं ठिकाण असेल BSNL ऑफिसजवळ, मोहाडी उपनगर, धुळे. नाव नोंदणीसाठी आपण संपर्क करू शकता वासू वायसे, 7378802419, रवी कोकणे, 8668653802, प्रितेश कोकणे, 9172644333, भूषण वाघ, 9881889967, अमोल रवंदळे, 7887395623, रोहन शिंगाडे, 91305 12803.